माझं नाव निशा राकेश मराठे. मी रिचवे कंपनीची डिस्ट्रीब्युटरशिप घेतलेली आहे. पाचोरा इथून काम करते मी. तर या मॅडमकडे आपण आलेलो आहे. संजीवनीज्यूस दिलं होतं आपण यांना 2 महिन्यापूर्वी, तर त्यांना काय फरक पडला ते बघू. नमस्कार मॅडम, तुमचं नाव?
नमस्ते, मी ज्योत्स्ना अशोक अहिरे, भ्रष्टाचार निर्मूलन जिल्हा महिला अध्यक्ष, जळगाव जिल्हा महिला अध्यक्ष.
हे तुम्ही किती दिवसांपासून घेता मॅडम संजीवनीज्यूस?
मी हे ज्यूस 3 महिन्यापासून घेते.
तुम्हाला काय फरक पडला?
मला माझ्या मुलाच्या जन्मापासून थायरॉईड होता. थायरॉईडमुळे मला 25ची गोळी सुरू होती. 25 नंतर ती हळूहळू 50ची झाली. 50ची झाल्यानंतर माझे हातपाय ठणकण्याचा मला त्रास व्हायचा आणि कोणत्याही कामामध्ये मला असा उत्साह वाटायचा नाही. त्यानंतर मला आपल्या ह्या ताई भेटल्या आणि भेटल्यानंतर त्यांनी मला या ज्यूस संदर्भात माहिती दिली.
पाणी नाही ना त्या बाटलीत.
मग मी त्यांनी सांगितल्याप्रमाणे हे ज्यूस घ्यायला सुरुवात केली. ज्यूस घ्यायला सुरुवात केल्यानंतर जो मला त्रास होत होता हातपाय ठणकण्याचा तो बंद झाला आणि जो माझ्यामध्ये निरुत्साह मला असं वाटत होतं की काम करणं आळशीपणा येत होता, तो आळशीपणा माझा चालला गेला. आळशीपणा म्हणजे तरतरीतपणा वाटायला लागला आणि रिपोर्ट चेक केल्यावर थायरॉईडचा रिपोर्ट नील आला आणि नील येऊन आता व्यवस्थित आहे ज्यूस घेऊन.
तर हे ज्यूस लोकांनी घेतलं पाहिजे का? तुम्हाला काय वाटतं?
हो, माझं एक प्रांजळ मत आहे, कारण की ज्या आपण गोळ्या घेतो त्या डॉक्टरांनी दिलेल्या त्या गोळ्यांचा काही दिवसांनी शरीरावर ते पावर वाढत वाढत शरीरावर, किडनीवर, त्याच्यावर आपल्या शरीरावर तो इफेक्ट होत चालतो. आणि कितीही केलं तर हे आयुर्वेदिक आहे. आयुर्वेदिक औषध घेतल्याने त्याच्या हे जे घटक दिलेले आहेत हे खूप आपल्या शरीरासाठी उपयुक्त आहेत. हे औषध घेतल्याने या औषधाने फरक तर पडतोच, पण साईड इफेक्ट कोणत्याच प्रकारचा होत नाही. तर माझं मत आहे की सर्वांनी घेण्याचा प्रयत्न करावा.
Thank you.